आपण बघत आहोत, नुकताच 10वीचा रिझल्ट लागलेला आहे. शालेय शैक्षणिक 2024चा रिझल्ट लागलेला असताना विद्यासागर विद्यालय वाडेगाव येथील विद्यार्थिनी अनम अफसरखा पठाण ही तालुक्यातून पहिल्या नंबरवरती आलेली आहे. तिने पहिला क्रमांक पटकविला आहे, तेही पूर्ण तालुका लेवलवरती.
Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि LED TV आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुडमधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
तुझे क्लासेस नसताना सुद्धा तू पहिला रँक पटकवला आहे, यामागे तुला कोणाचं मदत होतं?
मला जे रिझल्ट मिळाला आहे त्यामागे फक्त माझ्या टीचर्स आहे आणि मला प्रत्येक विषयामध्ये टीचर्सचं पर्सनल गायडन्स मिळालेलं आहे. त्यामुळेच मला इतके छान मार्क्स मिळाले आहे.
आणि आम्ही असं पण ऐकलेलं आहे की तुला मराठी विषयामध्ये 100पैकी 100 गुण प्राप्त झालेले आहेत.
मराठी विषय हा आम्हाला लांडे सर यांनी शिकवलं. त्यांनी मला मराठीमधील बारकाईने लहान लहान गोष्टी सांगितले आणि त्यामुळेच मला त्यामध्ये 100 आउट ऑफ 100 मिळालेले आहे.
आपण बघत आहोत, ही विद्यार्थिनी मराठी नसताना, हिंदी सायडर विद्यार्थिनी असताना सुद्धा तिने मराठीमध्ये 100पैकी 100 गुण प्राप्त केलेले आहे. खरंच हे तिचं कौतुकास्पद असण्यासारखी गोष्ट आहे तिच्याकरिता.
हो, माझे कोणत्याही विषयाचे क्लासेस नव्हते. आतापर्यंत कशाचे क्लासेस लावले नाही आहे आणि मला मॅथमध्ये 95 मिळाले, ते काकडे सर यांनी शिकवलं होतं मला.
अच्छा, तुला यामागे घरच्यांचा पण खूप मदत मिळालेली असेल, बरोबर?
माझे बाबा हे मेकॅनिकल आहे आणि आई हे हाऊसवाईफ आहे आणि आमची घरची परिस्थिती म्हणजे तितकी काही चांगली नाही आहे.
म्हणूनच तू त्याच्या ज्या सराव परीक्षा वगैरे दिला, तर तुला त्यामध्ये कसे काय टक्के मिळालेले होते?
सराव परीक्षेमध्ये तसे मला थोडे कमी मार्क्स मिळालेले होते, तर त्याचं मी ॲनलाइज केलं की माझे कुठे मिस्टेक झाले आणि ते बोर्ड एक्झाममध्ये नाही व्हायला पाहिजे, याकडे मी लक्ष केंद्रित केलं होतं.
अच्छा, आणि तुझी परिस्थिती, घरची परिस्थिती इतकी नाजूक असताना सुद्धा तू कसं काय एवढं समोर जायचं धाडस केलं आणि तुला कोणाचा सपोर्ट मिळाला आणि तू कशा प्रकारे अभ्यास?
जेव्हा मी आठवीत विद्यासागर विद्यालयामध्ये ॲडमिशन घेतलं होतं, तेव्हा मला सर्वात पहिले मार्गदर्शन मिळालं ते म्हणजे आमचे भडसर यांचं.
अनम, तुला पण आमच्या Soham News चॅनलकडून पुढील वाटचालीकरिता खूप खूप शुभेच्छा.
Thank you ma'am, तुम्ही इथे आल्या, आम्हाला खूप छान वाटलं. आमच्या शाळेचं तुम्ही इंटरव्ह्यू घेतलं. Thank you.
विद्यासागर विद्यालयातली दुसरा नंबर पटकवणारी ही विद्यार्थिनी दीपिका ठाणेकर, तुला किती पर्सेंट मिळालेले आहे?
मला 88.40% मिळालेले आहे.
आणि मी सरांकडनं ऐकलेलं आहे, लांडे सरांकडनं, की तुझी परिस्थिती खूपच हलाखीची असताना तू कसं काय तयारी केली आणि कसं काय एवढे मार्क्स प्राप्त केले बेटा?
माझ्या सरांनी मला मार्गदर्शन केलं आणि माझी परिस्थिती पण खूप अशी हालाकीची आहे. मी माझ्या आजोबांकडे राहते, तेच माझं सगळं करते.
आणि आई वडील पण तुला नाही आहे?
नाही, आई वडील आहे माझे, पण ते वरुडला राहते.
अच्छा, म्हणजे तू तुझ्या आजोबांकडे राहत असताना सुद्धा एवढे छान मार्क्स प्राप्त केलेले आहे. आणि आता तुला पुढे काय करायचं आहे?
मला आता पुढे 11वी 12वी सायन्स घ्यायचं आहे आणि त्यानंतर BSc nursing करायचं आहे.
नीटची प्रिपरेशन करायची आहे?
हो.
अच्छा. पुढील वाटचालीकरता तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आत्ताच आपण अनमकडून ऐकून घेतलं आहे की भट सरांचा तिला खूप सहयोग होता. भट सरांनी तिला खूप मार्गदर्शनसुद्धा केलेलं होतं. शाळेचे माजी मुख्याध्यापक तसेच संस्थेचे सचिव, चला आपण यांच्याशी काही संवाद साधूया. सर, तुम्ही कसं काय मार्गदर्शन केलं अनमला?
2020-21ला ती आमच्याकडे तिनं प्रवेश घेतला आणि प्रवेश घेत असताना तिला ज्या काही म्हणजे एखादा विद्यार्थी घडवण्यासाठी जे काही मार्गदर्शन लागतं ते ती मानणारी असल्यामुळे, ती करणारी असल्यामुळे तिनं संपूर्ण आमचं मार्गदर्शन ॲक्सेप्ट केलं. हलाखीची परिस्थितीमधून ती शिक्षण घेत आहे आणि त्या शिक्षणामध्ये कोणताही अडथळा निर्माण होता कामा नये म्हणून आमच्या संस्थेने, आमच्या इथील जे विद्यासागर विद्यालयाचे कर्मचारी आहे त्यांनी विशेष प्रयोजन करून दानदात्याच्या स्वरूपामध्ये जवळपास कालच आमची मिटिंग झालेली आहे. त्या मिटिंगमध्ये 51,000 रुपये जवळपास म्हणजे गोळा होईल आणि ते तिला द्यायचे आहे पुढच्या कोचिंगसाठी. आणि पुढे मग माझी जी अर्धांगिनी आहे म्हणजे चंदा उद्धवराव भड, हिने तिचं दत्तक जे आहे पालकत्व म्हणजे 2 वर्षासाठी स्वीकारलेलं आहे. तिला दर महिना 5,000 रुपये आम्ही तिला म्हणजे देणार आहोत आणि परीक्षा आहे ती निश्चितच यशस्वी होईल एवढा आम्हाला सर्व म्हणजे विद्यासागर विद्यालयातील शिक्षक वर्गापासून तर समाजातील प्रत्येक स्तरामधील लोकांना विश्वास आहे का ती चांगल्या प्रकारे नीटची परीक्षा उत्तीर्ण होईल.
आणि भट सरांच्या पत्नीनी सुद्धा तिला स्वतःच्या मुलीसारखं शिकवायचं आणि स्वतःची मुलगीच देखील स्वीकारलेलं आहे. हे खूपच मोठी गोष्ट आहे. धन्यवाद सर, तुम्ही तिला इतकी मदत करत आहात. आत्तापर्यंत सर सगळ्यांचं असं म्हणणं होतं की छोट्या शाळेमधली विद्यार्थिनी तालुक्यातून फर्स्ट तर सोडा सर, शाळेतूनच फर्स्ट येऊ शकत नाही. तर कसं काय सर, यामागे काय उद्दिष्ट आहे सर तुमचं?
यामध्ये विद्यार्थ्यांचा फार मोठा सहभाग असतो. विद्यार्थी कसा आहे, त्याची अभ्यास करण्याची कॅपॅसिटी कशी आहे, त्याचं पहिल्यांदा हस्ताक्षर कसं आहे, या सगळ्या गोष्टी वर्ग 8मध्ये विद्यार्थी येत असताना आम्ही पहिले 2 महिने त्यांच्या हस्ताक्षरावरती काम करतो. केंद्रप्रमुखांना तिथल्या, तर त्यांनी मला त्या अनमचा पेपर दाखवायला लावलात आणि तेव्हाच मी तिला सांगितलं का तुला माझ्याकडून 99% मार्क्स याच्यामध्ये आहेत. याच्यामध्ये तर 4 विभाग असतात, किती 5 विभाग असतात आणि पहिला विभाग, दुसरा विभाग, तिसरा विभाग, चौथा विभाग, पाचवा विभाग हा कसा सोडायचा, पेपर कसा सोडायचा, तो प्रश्न कसा लॉक करायचा, ह्या सगळ्या इतंभूत गोष्टी तिला सांगितल्यात. आणि खरोखर तिचा जो 100% पेपर आहे मी बोर्डामधून बोलावीन आणि बाकीच्या जे शाळा आहेत त्या 100% तुला कशी मिळालेत हा त्या शिक्षक
सगळ्यांच्या समोर प्रश्न उभा राहिलेला आहे, कारण की तिची मातृभाषा हिंदी असताना तिला हां.
उभा राहिलेला आहे. हा हिंदी असताना. आणि एक विशेष माझ्या पाहण्यामध्ये असं आलेलं आहे का जे हिंदी भाषिक मुलं आहेत ते मराठीत छान बोलतात आणि मराठी.
काकडे सरांनी अनमला गणित हा विषय शिकवलेला आहे. गणितामध्ये तिला 95% मार्क्स प्राप्त झालेले आहेत. तर चला आपण काही काकडे सरांशी संवाद साधूया. सर, तुम्ही तिला कसं काय सराव करून घेतला तिच्याकडनं गणिताचा सर?
कारण ती सुरुवातीपासूनच आपल्या अभ्यासामध्ये ती दिलेलं जे होमवर्क होतं, वारंवार अडचणी असलेल्या अडचणी माझ्याकडे यायची. समजा आपली तासिका नसताना जेव्हा जेव्हा मी रिकाम्या वेळामध्ये या ठिकाणी कार्यालयामध्ये हजर असताना ती तिच्या अडचणी घेऊन यायची आणि मी सांगितलं होतं, तुला बेटा जेव्हा जेव्हा अडचणी येतील तेव्हा तेव्हा असं समजायचं नाही की आता सरांना कसं विचारायचं, तेव्हा तेव्हा विचारायला येत होती. आणि यात माझ्याकडे 2 वर्षापासून जॉमेंट्री या विषयाचं मॉडरेशन आहे आणि मग त्या ज्या उत्तरपत्रिका होत्या, प्रत्येक पायरीला कशा रीतीनं गुण दिल्या जाते, हे सर्व दोनही वर्षीच्या उत्तरपत्रिका तिला मी दिल्या. आणि जे गुणदान पद्धती असते पायरीनुसार, गणित या विषयामध्ये कोणत्या पायरीला आपल्याला आवश्यक आहे यामध्ये पेपर सोडवताना त्या सर्व तिला दाखवल्या, तिच्याकडे देऊनच दिले मी त्या आणि समजून सांगितले. तिच्याकडून सर्व या 4-5 वर्षातील पेपर सोडून घेतले आणि अशी पूर्ण तयारी केली. म्हणजे येणारी उदाहरणं आम्हाला सुद्धा काही तिच्याकडून शिकण्यायोग्य म्हणजे शिकण्यासारखं होतं.